गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी Anitaumate, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये समजा. खरं मी ब्लॉग शक्यतो म्हणत नाही, व्हिडिओज म्हणते. चला म्हणलं आता मेथीची भाजी करणार आहे बघा मी. स्वच्छ अशी एकदम ताजी ताजी भाजी आहे, निवडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे मी. आणि थोडेसे शेंगदाणे आता भाजलेले आहेत, बारीक करून घेते मी. मी असं काहीतरी बोलायला लागले तर तुम्ही काय म्हणता परत, काय हो ताई काकू तुम्ही असं ना काहीतरी विषय मांडताना एकदम दुसरंच काहीतरी मध्ये मध्ये बोलता. सुरुवात तर अशी वेगळी करावंच लागणार ना आपल्याला, आहे की नाही? थोडंसं बोलण्यासाठी. चला मग आपण एक सत्य कहाणी तुम्हाला सांगते, सत्य कहाणी सांगते तुम्हाला मी. तर मिक्सरचा आवाज होईल म्हणून थोडा म्यूट केला होता. तर आपण आता मेथीची भाजी करत आहोत. तुम्हाला सांगते, ही कहाणी आहे जळगाव जिल्ह्यातील अंमळनेरची. अंमळनेरमध्ये एक कुटुंब होतं, नवरा बायको, एक मुलगा एक मुलगी. खूप छान कुटुंब होतं बरं का त्यांचं. पण त्या कुटुंबामध्ये कुणाची तर दृष्टी लागली म्हणा किंवा असं घडून येते घडलं, जे घडून येते घडलं. खूप सुंदर कुटुंब होतं, अगदी व्यवस्थित चाललं होतं, सगळं चाललं होतं व्यवस्थित. एक दिवस नवरा येतच नाही तिचा घरी, लवकर येतच नाही नवरा घरी. ही म्हणती रोज येणारे लवकर कसं काय आले नाहीत. मग इकडं तिकडं बघती करती, मित्राकडे फोन वगैरे करती, तर कुठंच नसतो तो नवरा. मग ती काय करते शेवटी, वाट बघून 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 जेवण वगैरे सगळं करून घेते, जाऊ दे सकाळी येतील म्हणली, काहीतरी घाई गडबडीत असतील, कुठं तर थांबले असतील, कंपनीमध्ये कामाला असतो नवरा. दुसऱ्या दिवशी सकाळी ती जाऊन पोलीस स्टेशनला सांगते. दुसऱ्या दिवशी ती जाऊन पोलीस स्टेशनला सांगते की असं असं माझा नवरा बेपत्ता झालाय, आलेच नाहीत रात्री. मग पोलीस पथक चटकन मग तपासायला लागतेत, कुठे गेला असन, इकडे गेला असन, तिकडे गेला असन, तिकडे गेला असन. मग तिथं MIDCचा हे असतो परिसर असतो MIDCचा. त्या परिसरामधून एक बातमी येते की असं असं एक आपल्याला मृत व्यक्ती पडलेला सापडलेला आहे. ही बातमी त्या पोलिसांना कळती, ते पोलीस जातात बघायला. तोपर्यंत हळूहळू ही बातमी त्याच्या बायकोपर्यंत पोचती बरं का. बायकोपर्यंत पोचती, नंतर मग तिला फोटो वगैरे दाखवते, तर हो म्हणती हीच व्यक्ती आहे म्हणती माझी. मग आणि ती कसा मृत होतो बघा आता ती कहाणी खरंच इंटरेस्टिंग कहाणी आहे. असं व्हायला नाही पाहिजे कुठंच.
तर काही दिवसापूर्वी ते त्याची बायको असते ना, त्या बायकोचं एक मित्र असतो, त्या मित्राचं पण लग्न झालेलं असते. मग लग्न झालेलं असते त्या मित्राचं पण काही दिवसापूर्वी परत ह्यांची बरेच दिवस झालेले असतील, पण काही दिवसापूर्वी समजतं ह्यांचं कॉन्टॅक्ट परत सुरू झाले म्हणून, कारण ती प्रेम करत असती त्याच्यावर. परंतु त्याचं लग्न घरातले नातेवाईक असतात, आई वडील, त्यांच्यामुळे झालेलं नसतं लग्न, दोघांचं पण झालेलं नाही, पण दोघांचं पण लग्न झालेलं असते दुसरीकडे आणि दोघं पण संसार करत असतात. तर हिला दोन मुलं असतात, दोन मुलं असतात. आणि मग नंतर त्याच्या बायकोला समजतंय की आपला नवरा असं असं कोणाच्या तरी त्याची जुनी मैत्रीण भेटली आणि प्रेमात पडले म्हणून. मग ती काय करते, भांडणं करते आणि त्या ह्याला सोडून जाते नवऱ्याला. त्यांना काय मुलं वगैरे नसतात अजून झालेली. सोडून गेल्यानंतर मग आता हा काय म्हणतोय, माझी बायको सोडून गेली आणि आपण दोघं लग्न करू, चल. मग हिला दोन मुलं आहेत ती विसरून जाते हिनं, आणि तिच्या नवऱ्याला मग माहीतच नसते. एक दिवस ओळख करून देते की हे आमचे असे असे दूरचे नातेवाईक आहेत वगैरे, त्याला ओळख करून देते. मग हिचा नवरा आणि तिचा प्रेमिका चांगली ओळख होती, दोघंजण भेटतात, मग पार्टी वगैरे करतात, ड्रिंक करतात, दारू पितात. मी एक दिवस म्हणजे परवाची गोष्ट आहे, 5 डिसेंबरची गोष्ट घडलेली आहे. त्यांचं काहीतरी प्लॅन झालेला असं ना अगोदर. मग तो काय करतो, त्याला नेतो, MIDCचा परिसर असतो, त्याला नेतो आणि ड्रिंक करतो, त्याला ड्रिंक करतो आणि संपून टाकतो त्याला. मग संपून टाकल्यानंतर हे सगळं त्यांचं ठरलेलं असते, पण हे कसं माहीत नसते कोणाला. तर अशा प्रकारे मग हे नंतर सगळी कहाणी उघडकीस नंतर पडते पोलिसांना. मग अशा प्रकारे तो पण जातो आणि ह्या दोघांना पण पोलीस पकडतात. सर्व कहाणी पोलीस खाक्या दाखवल्यावर सगळं कहाणी आपोआप उघडी पडत असते. म्हणजे लग्न झाल्यानंतर सुद्धा ही बाई सुखाने संसार करत असते, तर तिचा पहिला प्रेमिका भेटतो आणि ही परत हे सगळं आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलांना, नवऱ्याला खूप प्रेम करत असतो. त्या नवऱ्याला विसरून या पहिल्या जो प्रेयसी असतो ना त्याचा प्रेमी असतो ना, तिच्या नादी लागते ही बाई, त्याच्या नादी लागते. त्याच्यामुळे सगळं विस्कटून जातं ते. आणि अशा प्रकारे दोघांचं ते प्लॅन सगळं उघडं पडतंय. मग काय शेवट काय होणार आहे आता?
झालं, संपलं, आयुष्य संपून जातं सगळं ते. इतक्याच दुःखाच्या संसारामध्ये अशा लोकांना असं काहीतरी आठवतं. मला एवढं सांगायचं असते, तुमचं जरी खरं प्रेम असतं तुमच्यावर, तुमच्यावर नवरा प्रेम करत असतो, तर तुम्ही का असं करता, वागता? झालेल्या झाल्या गोष्टी, तुमच्या अगोदर प्रेम होतं, ठीक आहे, आणि तुम्हाला नवरा चांगला प्रेम करत असतो, तुम्हाला मुलं असतात, तरी तुम्ही असं वेडासारखं वागता, म्हणजे कमाल आहे बाबा तुमची, आहे की नाही? मला एवढं सांगायचं की तुम्ही असं काही करू नका. शेवटी मुलांचा तर विचार करा तुम्ही. ही सत्य कहाणी घडलेली आहे. नावं बिवं सगळं माहिती आहे, पण मी नावाचा उच्चार केलेला नाही. हे प्रेम खूप आंधळ असते म्हणतात, ते खरं असतं. प्रेम अक्षर प्रसुद्धा अर्धच आहे, प्रेम प्यारसुद्धा अर्धच आहे, मोहब्बतसुद्धा अर्धच आहे. सगळं प्रेम हे अर्ध आहे, अर्ध प्रेम असतं हे. कुणालाच संपूर्ण प्रेम कधी मिळत नाही हे लक्षात ठेवा तुम्ही. म्हणून प्रेमाच्या जास्ती नादी लागत जाऊ नका. आणि तुम्ही हे म्हणता ना ड्रिंक, दारूचं व्यसन, हे सुद्धा चांगलं नाही आहे व्यसन वगैरे. कारण तो आज दारूचं व्यसन केला नसता, ते त्याच्या नादीला लागला नसता, तर त्याला हे झालं असतं ना, वाचला असता त्याने. आणि त्याला काहीच माहीत नव्हतं ह्यातलं. चला मग बाय. समजलं असेल तुम्हाला सगळं.